I B N Sangola news, नवा शोध नवी बातमी.
विजयदादांना निवडून दिलं. घराणा मोठा मोहिते पाटील, अकलूजचा लय विकास केला. दादानं भाषणात सांगितलं होतं अकलूज करू, सांगोल्याचं मी अकलूज करून दाखवतो. निवडून आला बिचारा, निघून गेला. फक्त कॉन्ट्रॅक्ट आला हाय मास्टरचं गावात दोन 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 दिवस दिलं, दिवा लावूनच गेला घरी, दिवाच लावला त्यांनी. आणि की आपल्याला पाणी देणारा खासदार निवडून द्यायचा आहे का, पाणी पन्नास उड्या अडवून आला, पुन्हा एकदा मत द्यायचा याचा निर्णय तुम्ही घ्यायचा. पुन्हा आमच्या नावानं पाया पडतो वरडायचं. की जर राक्षस निवडून निवडून आला तर चार पाच तास तर विषय मिटलाच, पण चिक पावसाची नळी सुद्धा नीट निघत नाही. तुमचं कोणी घेऊन बसताय? कायम शत्रू पाण्याला आपल्या असल्यानं घरानं कोणता तर मोहिते पाटील जाहीर नावासहित बोलायची हिंमत माझ्यात आहे की मी अकलूजमध्ये सुद्धा बोलत असतो. राख रांगोळी माझ्या तालुक्यात तुम्ही केलेली आहे. आणि अजिबात अशा माणसाला मत द्यायचं.
सांगोल्याचं काय बघा तुम्ही, सारखं त्या माळशिरसात काय होतंय, माळशिरसमध्ये काय झालंय, इकडं ह्यो गेला, तिकडं त्यो गेला, तिकडं त्यो, तुम्ही काय आम्हाला एवढं कच्चं समजता का हो? एवढी कच्ची आहे का आम्ही? ह्यो तिकडं गेला, त्यो तिकडं गेला. बिलकुल चिंता करू नका. मागच्या निवडणुकीत मोहिते पाटील आपल्यासोबत होते, कबूल आहे. दीपक आबा होते का आपल्यासोबत? होते का? होते का? मागच्या वेळेस संजय मामाच्या विरोधात निवडणूक लढली, संजय मामा आपल्यासोबत होते का? होते का? आता कुणासोबत आहेत? कुणासोबत आहेत? मागच्या वेळी बबनदादा आपल्यासोबत होतं का? आता कुणासोबत आहेत? मागच्या वेळी रश्मी दिदी आपल्यासोबत होते का? आता कोणासोबत आहे? लगा मला कळेनाच तुमचं. संजय मामा आमदार आपल्यासोबत आले, बबनदादा आमदार आपल्यासोबत आले, रश्मी दिदी आपल्यासोबत आली, दीपक आबा आपल्यासोबत आले, ह्याची चर्चाच करा आणि हे गेलं त्याची चर्चा करताय. एक लाख मताची सूज उतरवायची संधी आहे, तुम्ही बिलकुल चिंता करू नका. हा जयकुमार गोरे इथं शब्द देतोय तुम्हाला, जेवढं लीड माळशिरस मध्ये होईल तेवढं लीड एकट्या फलटणातनं उतरल, हे ध्यानात ठेवा. आणि माण तालुका बोनस आहे, मान खटाव बोनस आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही बिलकुल चिंता करू नका. ह्यो फुगा फोडायला लागणाऱ्या सगळ्या टाचण्या घेऊन आम्ही फिरतो, ध्यानात ठेवा तुम्ही. ह्यो जो बुडबुड आहे ना, सारखा सव्वा लाख सव्वा लाख आणि लाख मताचा फुटतोय आणि इकडं जातोय तिकडं जातोय. तो फुगा पार्टी निवडणूक झाल्यावर फुटेल, पण त्याच्या आधी आपण फुटू, चिंता करू नका. एवढंच सांगतो. आपल्या सगळ्यांना मनापासून दादांच्या पाठीशी उभं राहायची विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.